मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहे भोगीची भाजी. तर चला सुरू करूया. तर इथे वेगवेगळ्या भाज्या घ्यायच्या आपल्याला भोगीची भाजी बनवण्यासाठी. पाव वाटी पावट्याचे दाणे घेतलेले, त्यानंतर तुरीच्या शेंगांचे दाणे, फरसबीच्या शेंगा, हरभरे, वटाणे, त्यानंतर घेवड्याच्या शेंगा, तुमच्याकडे वेगळं नाव असेल, फ्लावर, गाजर, बटाटे, वांग आणि थोडीशी इथे मी मेथी घेतलेली आहे. आणि यामध्ये पाणी घालून हे सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून थोडेसे तीळ घ्यायचे, अर्धा वाटीला थोडे कमी घेतलेत आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये खोबरं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. थोडेसे तीळ भाजले ब्राऊन कलरचे की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तिथे मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे सर्व टाकून घ्यायचं. त्याचबरोबर दहा बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, थोडीशी कोथिंबीर धुवून टाकायची वाटताना आणि त्याचबरोबर अद्रक घ्यायचं, एक ते दीड इंच अद्रक, आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तिथे बघा मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन पळी तेल इतकं घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर कढईमध्ये जिरे, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा. त्याचबरोबर एक टोमॅटो बारीक चिरून आणि ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि चांगल्या प्रकारे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे. एक चमचा हळद, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, त्याचबरोबर एक ते दीड चमचा गरम मसाला, लाल तिखट आणि हे पण आपल्याला तेलावरती चांगल्या प्रकारे मिक्स करून फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर वाटून घेतलेला जो मसाला आहे, खोबरं, तीळ आणि लसूण, कोथिंबीर, ते पण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते पाणी न घालताच वाटून घेतलेलं, तर अशा प्रकारे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नाही वाटलं गेलं तर थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे आणि ते पण आपल्याला तेलावरती चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. धुवून ठेवलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही किती क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची. तर आता चांगल्या प्रकारे ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, मसाला आणि भाजी. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी खूप घालायचं नाही, तर ते भाज्या कवळ्या आहे आणि हिरव्या पालेभाज्या तर त्या जवळपास लगेच दहा ते पंधरा मिनटात शिजतात.
आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ते भाज्या धुतल्यानंतर ते पण पाणी असतं भाज्यांमध्ये, तर साधारणतः इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही भाजी चांगली शिजून घ्यायची आहे. तर इथे मीडियम लो गॅस करत इथे पंधरा मिनटं ही भाजी मी चांगली शिजून घेतलेली आहे. मधून तुम्ही एकदा दोनदा अशी चेक करायची. तर इथे तयार झालेली आहे आपली संक्रांतीच्या भोगीची भाजी. तर कशी छान दिसते ही भाजी आणि खायला पण खूप छान लागते, चवीला पण खूप छान लागते, नक्की ट्राय करा. तर आता भोगीची भाजी बनवली आहे, तर आपण इथे मी भाकर पण बनवलेली आहे. बाजरीची भाकर बनवता शक्यतो माझ्याकडं ज्वारी आणि नागलीचं मिक्स पीठ होतं, त्या पिठाची मी बनवलेली. आणि छान अशी भाकर बनवायची आणि त्यावरती थोडेसे असे तीळ घालून घ्यायचे. वरतनं तीळ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं ती थापून घ्यायची, म्हणजे ती तीळ व्यवस्थित चिटकले जातात. तर अशा प्रकारे इथे पण आपली भाकर तयार आहे ज्वारीची. तर असेच माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही डिश आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.